आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचालित साई international school and junior college, Lakhmapur या शैक्षणिक संस्थेतील इयत्ता दहावी एस एस सी या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान कामगिरी करत यश संपादित केले. यावर्षी सुद्धा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवल्याने परिसरात नावलौकिक कायम ठेवलाय. सोनवणे उमाकांत अनिल चौऱ्याऐंशी टक्के मिळवत प्रथम आलाय. बच्छाव जय नितीन ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, देवरे साक्षी भाऊसाहेब एक्क्याऐंशी पॉईंट साठ टक्के, चव्हाण हितेन योगेश एक्क्याऐंशी पॉईंट साठ टक्के, निकम ओम अतुल एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, भांबरे हर्षल अनिल ऐंशी पॉईंट साठ टक्के या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम पाच क्रमांक पटकावले. सदर यशामध्ये शाळेने आपली शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा अबाधित राखली. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, संचालक डॉक्टर गणेश अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपडे, वर्गशिक्षक दीपक काळे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंखे.